तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा पंढरपूर येथील स्वेरी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग या ठिकाणी फुले शाहू आंबेडकर विचारमंच यांच्या वतीने सव्वीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस भारतीय संविधान दिनानिमित्त तालुकास्तरीय निबंध स्पर्धा विजेत्या विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापक व पत्रकार यांचा सन्मान सोहळा समारंभ मोहोळ विधानसभेचे संभाव्य उमेदवार उद्योजक राजू खरे यांच्या उपस्थितीत पार पडला यावेळी प्रथम फुलेशाहू आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून दीप प्रज्वलन करण्यात आले यावेळी विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील स्वेरी कॉलेजचे संस्थापक सचिव प्राचार्य बी पी रोंगेसर पंढरपूर तालुक्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले मुख्याध्यापक संघ महामंडळाचे माजी अध्यक्ष सुभाषराव माने यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला यावेळी या कार्यक्रमाचे आयोजक सिकंदर ढवळे भालचंद्र कांबळे सुनील बाघमारे जितेंद्र बनसोडे कीर्तीपाल सर्वगोड आदी मान्यवर व पंढरपूर तालुक्यातील विविध शाळेतील शिक्षक विद्यार्थी व पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी राजू खरे यांनी आपल्या भाषणात चळवळीतील अनेक घडामोडींचे विचार मांडले गेले आणि मनापासून की विद्यार्थ्यांमध्ये गुण आणि त्या गुणाला वाव देण्यासाठी आज जवळजवळ पूर्ण तालुक्यामध्ये शहरामध्ये हे निबंध स्पर्धा आपण आयोजित केली त्या प्रत्येक शाळेच्या मुख्याध्यापाला सर्व शिक्षकांनी आपल्याला सहकार्य केलं आणि एवढे मोठ्या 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 प्रमाणामध्ये आज ही स्पर्धा आयोजित करून आपण सक्सेस केली आणि त्या सक्सेस केल्यानंतरनं विजेत्या विद्यार्थ्यांचं आज बक्षीस समारंभ या इंजिनिअरिंग कॉलेजच्या मोठ्या हॉलमध्ये होतोय त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो असंच कार्यक्रम आपण करा कारण आपल्या कामाची जाण या तालुक्यातल्या प्रत्येक माणसाला हे आपण ऐंशी टक्के समाजकारण करता गेले वीस पंचवीस वर्ष मी डोळ्याने पाहतोय आणि मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून गेले तीस बत्तीस वर्ष चळवळीत आलेला कार्यकर्ता म्हणून आज पंढरपूर मोहाळ या भागामध्ये काम करत असताना मागे त्याला पाणी असेल मागे त्याला रस्ता असेल आरोग्यविषयक काही पेशंट असतील आणि मग प्रजोवाचा मदत करणं मी तर असा मोठा मुंबईला गेलेला मुलगा होतो आणि छोटे मोठे उद्योग करून उभा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आजारने एकनाथजी शिंदे साहेबांबरोबर आम्ही शक्ती तेहतीस वर्ष काढली आणि त्यांच्या आशीर्वादाने आज एक चांगल्या सार पद्धतीचं एक महाराष्ट्र सरकारचं सहकार्य आणि मग आपण सामाजिक बांधिलकी म्हणून या समाजासाठी कायदं केलं पाहिजे या भूमिकेतून मी या सोलापूर जिल्ह्यात लोहळ मतदारसंघामध्ये काम करत असताना बऱ्याच गोष्टी या माझ्या निदर्शनात झाल्या आणि मग रस्ता असेल पाणी असेल आरोग्य असेल आणि शिक्षण असेल रंगेश माझे भाऊजी महाराष्ट्र राज्य रस्ते विद्यापीठ महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक आहे अख्ख्या राज्याचे रस्ते आणि ब्रिज माझ्या आमच्याकडे आहे आणि मग आमच्याकडे असणाऱ्या शिरसातून मी आता परवा पिनूरला मानाजी बाबू माने यांच्या शाळेसाठी अकरा लाख रुपयाचा निधी दिला आणि <laughs> मोहळमध्ये मला त्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे <laughs> म्हणून बोलवलं होतं आणि मग त्या शाळेची अवस्था पाहिली मूब बदली विद्यालय की, की जिथं शंभर मुले शिकता येईल आणि ते सर्व मुले ही मोहोळ पंढरपूर या भागातली होती आणि त्या शाळेच्या इमारतीला वृंदेश मी अठ्ठावीस लाख रुपये महाराष्ट्र राज्य रस्ते विकास विशेष मंत्री मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहे आणि या खात्याचे आणि मग अठ्ठावीस लाख रुपयाचा निधी दिला आणि आज निधी काढून चालू केलेली सर सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की मी माझी संस्था काढून एखाद्या शाळा किंवा एखादं कॉलेज युवा करण्याचा नाही केला सर परंतु ज्या संस्था आहे ज्या घर आणि शिक्षण हे माझी दूध आहे तू झोपील तो डाका येईल पुढल्याशिवाय राहणार नाही आज आपण ज्या वेळेला संविधान दिवस साजरा करतो त्यावेळेला या भागातल्या कमीत कमी चांगल्या शाळा आहेत परंतु अर्थकारणामध्ये त्या शाळा मागा आहे त्या शाळेना जास्तीत जास्त सी निधी कसा उपलब्ध करून द्यायचा आणि लोके सर जवळजवळ या सहा महिन्यामध्ये किमान पन्नास ते शंभर कोटी रुपयाचा निधी या गोंड आणि पंढरपूर आणि उत्तर सोलापूर या राखीव माझ्या मतदारसंघामध्ये मी शंभर कोटीचे टार्गेट ठेवलोय आणि मी तुम्हाला यादी देऊच्या आपल्याला काय